नमस्कार, मी वैष्णवी, MCN news पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलेले आहे भाग्याचा श्री गणेशा हा खेळ. आज आपण आलेलो आहोत वक्रतुंड गणेश मंडळ, सिडको एन टू जे सेक्टर, संत ज्ञानेश्वर कॉलनी, छत्रपती संभाजीनगर इथे. आणि इथल्या महिलांना आपण प्रश्न विचारणार आहोत. त्यांच्याकडे गणपती बाप्पांच्या बद्दल त्यांच्याकडे प्रश्न विचारणार आहोत. ज्या ज्या महिला अगदी बरोबर उत्तर देतील त्यांना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि येवला पैठणी प्रस्तुत यांच्याकडनं एक छान सुंदरशी पैठणी गिफ्टमध्ये दिली जाणार आहे. तर बघूयात आज पैठणी जिंकण्यामध्ये बाजी कोण मारतं ते. तर नमस्कार, महिला मंडळ जमलंय, सगळ्या जणी एकदम छान तयार होऊन आलेल्या आहेत. आपण गेम खेळणार आहोत भाग्याचा श्री गणेशा, ज्यामध्ये मी गणपती बाप्पा सोबत निगडीत असलेले पाच प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत. त्या पाचही प्रश्नांची जर तुम्ही बरोबर उत्तरं मला दिली सलग तर माझ्याकडनं, माफ करा, MCN news प्रस्तुत भाग्याचा श्री गणेशा या खेळामध्ये गिफ्ट पार्टनर येवला पैठणी दालन यांच्याकडनं एक छान आणि सुंदर पैठणी तुम्हाला मिळणार आहे. पाच प्रश्नांची सलग उत्तर द्यायची आहे, जास्त वेळ घ्यायचा नाहीये. प्रश्न थोडे सोपे थोडे अवघड दोनही असतील आणि सर्वात महत्त्वाचं, प्रश्नाचं उत्तर येत असेल तरीही प्रश्न उत्तर फोडायचं नाहीये. ठीक आहे, सुरुवात करूयात. अं, पहिले कुणापासून सुरुवात करायची आहे? तर काकू, पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा आहे, गणपती बाप्पाचं वाहन कोणतं?
उंदीर.
मोठ्याने.
उंदीर.
गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, अगदी बरोबर. अं, मला सांगा, अं, गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात? प्रश्न आहे, गणपती बाप्पाला आपण दुर्वा का आवडतात आणि आपण का वाहतो?
अनलासूर नावाचा एक राक्षस होता, तर अ, तो अ, यांना ऋषींना परेशान करायचा. त्यानंतर मग त्यांनी अ, गणपतीचं हे हे केलं आणि गणपतीला तो अनलासूर राक्षस गणपतीने गिळून घेतला. त्यानंतर मग तो शांत होण्यासाठी गणपतीला दुर्वा वाहतात.
अगदी बरोबर उत्तर आहे. एक राक्षस गिळल्यामुळे गणपतीच्या पोटामध्ये खूप दाह झाला होता आणि तो शांत करण्यासाठी सप्तऋषींनी त्यांना दुर्वा अर्पण केल्या होत्या, म्हणून आपण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतो. सो पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलाय. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जर गणपती बाप्पाकडे बघितलं, त्यांचे कान खूप मोठे आहेत, त्यांना काय सांगायचं आपल्याला?
अ,
जे समस्त जगामध्ये ज्यांचं दुःख वगैरे आहे ते ऐकण्यासाठी जे गणपती बाप्पाचे कान मोठे आहे.
अगदी बरोबर सांगितलं. गणपती बाप्पाला हे सांगायचंय की तुम्ही शांतपणे सगळ्यांचं ऐकून घ्या. मग पोट पण मोठं आहे, मग त्यांना पोटात पोट मोठं आहे, मग गणपती बाप्पाला त्यामधून काय सांग?
समस्त सृष्टीमध्ये जगाचं पूर्ण काही सगळ्या सृष्टीमध्ये त्यांनी पोटामध्ये धारण केलेलं आहे.
हा, असंही बोललं जातं, असंही बोललं जातं. पण एक जसं तुम्ही हे सांगितलं की सगळ्यांचं ऐकलं पाहिजे, तसं आणखी एक कारण आहे त्याचं, काय असेल कारण?
कानाचं, पोटाचं.
पोटाचं पोटाचा आकार गणपती बाप्पाच्या मोठा काय? कोण सांगेल गणपती बाप्पाच्या पोटाचा आकार मोठा का आहे?
पो आपल्या सगळे सगळ्यांचे दुःख पोटामध्ये घालण्यासाठी त्यांच्या पोटाचा आकार मोठा आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा असेल माझा की आपण जर गणपती बाप्पाचे चार हात बघितले तर गणपती बाप्पाच्या चारही हातात काय काय असतं?
एका हातात शंख, एका हातात गदा असते, एका हातात आशीर्वाद देण्यासाठी आणि एक मोदकासाठी.
मोदकसाठी असतं, बरोबर. मला सांगा, गणपती बाप्पा हा उत्सव आपण साजरा करतो तो सर्वात प्रथम कुणी सुरू केला होता?
लोकमान्य टिळकांनी.
त्याचा उद्देश काय होता?
त्यांचा उद्देश म्हणजे सर्वसामान्यांना हा सण साजरा करता सुख समृद्धी राहावं यासाठी.
अगदी बरोबर. मग मला आता असं सांगा की गणपती बाप्पाचं अथर्व शीर्षक ऐकलंय का तुम्ही कधी, किंवा नाव तर ऐकलं असेल, मग ते कोणी लिहिलंय?
ते गोसावी, मोरेश्वर गोसावी एवढं.
नाही. गणपती बाप्पाचं अथर्व शीर्षक हे कुणी लिहिलंय? अगदी बरोबर, गणक ऋषींनी लिहिलंय.
गणकृषी गणकृषी.
अगदी बरोबर. टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप अवघड प्रश्न होता, सगळ्यांना याचं उत्तर खरंच माहिती नसतं. गणक ऋषींनी लिहिलंय, अगदी बरोबर. मग तुला आणखी एक प्रश्न मला असं विचारायचं आहे की गणपती बाप्पांनी कोणती प्रतियोगिता जिंकली होती ज्यामध्ये त्यांना त्यांच्या आई वडील म्हणजे महादेव पार्वतींनी खूप आशीर्वाद दिले होते? मी आता सांगितलंय उत्तर फोडायचं नाही.
आई वडिलाची प्रदक्षिणा.
बरोबर, त्यांनी प्रदक्षिणा केली होती.
हो.
बरं, असं एक उत्तर ह्यांनी बरोबर दिलं, एक यांनी दिलं, एक हिनी दिलं, मग मी साडी कुणाला द्यायची? बरोबर आहे की नाही? मग मला सगळ्या एकाकडनं पाच उत्तरं बरोबर पाहिजेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न माझा असा आहे की उत्तर फोडलं नुकसान तुमचं आहे बरं का, साडी एक अंक दूर तुमच्यापासून. ठीक आहे, उत्तर फोडायचे नाही. ठीक आहे. बरं, कार्तिकेय यांचं वाहन काय?
मयूर.
नाही, हा बरोबर, मोर आपण त्याला म्हणतो.
मयूर.
मोर हे वाहन आहे. मला सांगा, कार्तिकेय यांची पूजा आपण केव्हा करतो?
कार्तिकीची नाही माहित.
कार्तिकी पौर्णिमेला.
अगदी बरोबर, कार्तिक पौर्णिमेला आपण कार्तिकेय यांची पूजा करत असतो. आणि अजून एक गोष्ट, गणपती बाप्पाच्या बहिणींची नावं काय?
अं,
जया विषयारा शामी जया विषयारा शामिली व्हॅली दौतेल तौतेली आणि देव.
एक महत्वाचं नाव,
कुणाचं?
गणपती बाप्पाच्या बहिणीचं एक महत्वाचं नाव.
अशोक सुंदरी.
अशोक सुंदरी. बरोबर, अशोक सुंदरी. मग आता प्रश्न यांना विचारायचं की ह्यांना विचारायचं? बरोबर उत्तर कोणी दिलं? खूप छान सगळ्यांनी उत्तरं दिली आहेत. तुम्ही आता अशोक सुंदरीचं उत्तर दिलं. मला आणखी एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की गणपती बाप्पाची सर्वात पहिले मूर्ती कुणी घडवली, पण त्यांना गजमुख बसवल्यानंतर त्यांची मातीची मूर्ती सगळ्यात पहिले कुणी घडवली?
नाही सांगता येणार.
गणपती बाप्पाची गजमुख बसवल्यानंतर मातीची मूर्ती कुणी बनवली?
पार्वती.
नाही.
भगवान परशुराम.
अगदी बरोबर, भगवान परशुरामांनी मूर्ती बनवली. I hope तुम्ही गुगल केलेलं नसावं. तुमच्या चेहऱ्यावर ना असं वाटतंय की तुम्ही गुगल केलेलं आहे. आणि प्लीज मजा आली पण. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही खरंच गुगल केलं नाही?
नाही, खरंच नाही केलं मी.
पुढ पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पांना की तू तुम्हाला सर्वात पहिले पूजलं जाईल असं वरदान कुणी दिलं होतं?
विष्णूने.
आणि
विष्णू, शंकर, शंकर आणि विष्णू आणि ब्रह्मा.
महादेवांनी, हा, या तीनही देवतांनी त्यांना वरदान दिलं होतं की आधी तुम्हाला पूजला जाईल म्हणून. बरं ठीक आहे, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपतीचे एकशे आठ नाव आहेत, त्यापैकी महत्वाचे नाव काय?
अम, विघ्नहर्ता, गणेश, गजानन, वक्रतुंड, अ, चिंतामणी आणि म विघ्नेश्वर.
बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, दोन प्रश्नांची उत्तर बरोबर दिले, आता तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न असा आहे की अष्टविनायकची यात्रा आहे ती कुठल्या राज्यात?
अ, महाराष्ट्र.
अष्टविनायक मधलं सर्वात प्राचीन मंदिर कोणतं?
अम,
अष्टविनायक मधलं सर्वात प्राचीन मंदिर कोणतं?
लेण्याद्री.
नाही.
मोरगाव,
हा, मोरगावचे
अ, मोरेश्वर,
मोरेश्वर. मोरेश्वर हे अगदी प्राचीन मंदिर आहे. आणि आपण अष्टविनायकाची जी यात्रा संपवतो ती सगळ्यात शेवटी कुठल्या गणपतीला नमस्कार करू?
सिद्ध सिद्धटेक, अ, रान
हम्म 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 रांजणगाव, बरोबर आहे.
रांजणगाव.
शेवटी रांजणगाव येतं. आपण रांजणगावला आता असं झालंय की आपण ज्या रूटने जातो, जे सोपं पडतं, जे लवकर येतो त्या गणपतीचा आशीर्वाद घेऊन येतो. पण अष्टविनायकाची जी यात्रा आपण करतो तिथे सगळ्यात शेवटी आपण रांजणगावच्या गणपतीलाच हे करत असतो. तर तुम्ही दोन प्रश्नांचं उत्तर बरोबर दिले. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जेव्हा गणपती बाप्पाकडे बघतो त्यांच्या हातामध्ये काय काय असतं?
त्रिशूळ, एक आशीर्वाद देताना मोदक आणि गदा.
गदा आणि त्रिशूळ हे आपल्याला आवडतं म्हणून आपण गणपती बाप्पाच्या हातात ठेवलेलं आहे. आपल्याला पाहिजे तशी मूर्ती घडवलेली आहे. महत्वाच्या दोन गोष्टी आहेत,
मोदक आणि आशीर्वाद देताना.
ते तर आहेच.
पाश पाश आणि वज्र.
अंकुश आपण त्याला
अंक हां, चार सांगायचे का दोन?
बरोबर बरोबर. <laughs> दोन त्यांनी सांगितले, दोन तुम्ही सांगितले, बरोबर आहे. पाश आणि अंकुश या दोन गोष्टी गणपती बाप्पाच्या हातामध्ये असतात. गणपती बाप्पांनी जेव्हा तीन प्रदक्षिणा मारून जिंकले होते ती त्यांची ती शर्यत कोणासोबत?
कर कार्तिक.
अं,
मी तुम्हाला म्हटलं उत्तर फोडायचं नाही, प्रश्न बाद झाला.
अरे
त्यांना उत्तर येत असलं तरी साडी त्यांच्यापासून एक अंक दूर गेली. मी त्याच्यामुळे म्हणतेय प्रश्नाचं उत्तर प्लीज फोडू नका. हा, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जर बघितलं तर गणपती बाप्पाला किती बायका आहेत?
दोन.
नाव?
रिद्धी सिद्धी.
गणपती बाप्पाच्या मुलांची नाव?
अं, शुभ लाभ.
तीन प्रश्नांची उत्तर बरोबर झाले. चौथा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जर बघितलं तर गणपती बाप्पा कशाची देवता आपण म्हणतो?
बुद्धीची देवता आपण म्हणतो.
आता एक शेवटचा प्रश्न, मग साडी त्यांची. शेवटचा प्रश्न असा, गणपती बाप्पाला एकदंत का म्हणतात?
अं, अ, कारण की अ, अ, परशुरामाने त्यांचा दांत दात मोड तोडलेला होता, त्यामुळे त्यांना एकदंत असे म्हणतात.
आणि तुमचं नाव
सुरेखा गणेश गायकवाड.
आणि साडी तुमची. टाळ्या.
अष्टविनायक माझं एक म्हणजे माझं अष्टविनायक एक मागच्या महिन्यामध्येच झालंय.
अच्छा अच्छा, फळ मिळालं तुम्हाला.
त्याच्यामुळे.
खूप छान. पण आपण आणखी एक काम करूयात, आणखी एक राऊंड घेऊयात, आणखी एकीला एक साडी देऊयात. काय म्हणता, जमेल ना? ओके, तुमची साडी माझ्याकडे पेंडिंग. आता तुम्ही स्किप हा पण हा.
अगदी छानपैकी हा राऊंड पार पडलेला आहे. साडी जिंकली आहे छान. येवला पैठणी दालन यांच्याकडनं आपण त्यांना पैठणी साडी गिफ्ट करणार आहोत. पण इथे इतक्या सगळ्या बायका जमल्या आपण बघू शकतो आणि बऱ्याचशा बायकांना आणखी छान छान उत्तरं पण येतात जे आपल्याकडे प्रश्न आहेत. मग आणखी एक साडी देऊयात, आणखी एक राऊंड आपण खेळूयात. काकू तुमच्यापासून सुरू करूयात. अगदी सोपा प्रश्न आहे. गणपती बाप्पाचं आवडतं फूल कोणतं?
सांगू, गेंदा फुल.
नाही, जास्वंद. बरोबर उत्तर दिलंय तुम्ही. पुढे या.
पुढे ये ना ग.
गणपती बाप्पाचं आवडतं फूल जास्वंद, तसं आवडता हार कुठला आहे?
दुर्वा.
दुर्वांचा हार. तुम्ही समोर आले नाही तर कॅमेरा दिसणार कसं? तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पांची किती नाव आहेत?
आठ.
गणपती बाप्पाची नावं किती?
एकशे आठ.
एकशे आठ बरोबर नाव आहेत. आता चौथं उत्तर असं आहे की गणपती बाप्पाच्या आईचं नाव काय आहे आणि ती कुणाची मुलगी आहे?
आईचं नाव पार्वती आणि ती दक्ष राजाची मुलगी आहे.
नाही. गणपती बाप्पाच्या आईचं नाव काय आहे आणि त्या कुणाची मुलगी आहे?
पार्वती आणि दुसरं नाव गौरी गणपती. गौरी दुसरं साव.
माझा प्रश्न असा आहे की गणपती बाप्पाच्या आईचं नाव काय आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय? ते कोणाची मुलगी आहे?
पार्वती आणि दक्ष प्रजापती.
नाही. सती ज्या आहेत त्या दक्ष प्रदा- प्रजा- प्रजापती यांची कन्या आहे. पार्वती यांचं तुम्ही जसं नाव सांगितलंय तसं त्या कोणाची मुलगी आहे?
दक्ष राजाची.
नाही. जर मला उत्तर कुणाकडनं आलं नाही तर बघूयात. पार्वती यांच्या वडिलांचं नाव काय आहे? हरितालिकेचं व्रत केलं असेल ना? पूजा केली असेल ना? पोथी वाचली असेल, आहे त्याच्यामध्ये?
आहे आहे.
हिमालयाची. हो, हिमालयांची मुलगी आहे ती. हा, हिमालयाची कन्या आहे. आणि महादेवांची पहिली पत्नी जी आहे सती माता, त्यांचे जे वडील आहेत त्यांचं नाव आहे दक्ष प्रजापती आणि पार्वतीचे जे वडील आहेत त्यांचं नाव आहे हिमालय. त्यांची कन्या होती. दुसरा प्रश्न आहे, हिमालयानं आपली कन्या म्हणजे पार्वती यांना कुणाला देण्याचं बोललं होतं?
भगवान विष्णू.
अगदी बरोबर, बरोबर उत्तर आहे. गणपती बाप्पाला जेव्हा पार्वती आईनी तयार केलं आपल्या मळापासून, तेव्हा सगळ्यात पहिलं नाव कोणतं दिलं?
गणपती बाप्पाला जेव्हा आपल्या आईनं, पार्वती आईनं तयार केलं तेव्हा सगळ्यात पहिलं त्यांना नाव काय देण्यात आलं? या नावाने संबोधलं आणि म्हटले की तुम्ही बाहेर जाऊन.
बाल गणेश.
नाही,
गणेश गणेश.
फक्त गणेश. गणेश हे उत्तर अपेक्षित होतं. बाल गणेश आपण म्हणतो आणि श्री गणेश, श्री ही उपाधी सुद्धा त्यांना आपणच दिलेली आहे, त्यामुळे गणेश हे उत्तर आहे. काकू, तुमचं उत्तर होत आहे. हा, मी बरोबर ओळखलं. <laughs> पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण गणपती बाप्पाने एक महाकाव्य लिहिलंय, ते कोणतं? गणपती बाप्पाने एक महाकाव्य लिहिलेलं आहे, ते कोणतं?
महाभारतचं.
बरोबर आहे. ते कुठल्या ऋषींनी लिहायला सांगितलं होतं? हा, बरोबर. पुन्हा एकदा उत्तर ऐकू द्या आम्हाला.
महर्षी व्यास यांनी.
महर्षी व्यास यांनी महाभारत हे महाकाव्य गणपती बाप्पाला लिहायला सांगितलं होतं. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, ते गणपती बाप्पांनी किती दिवसात पूर्ण केलं होतं?
ते नाही नाही सांगू शकत. अध्याय आहेत अठरा, पण ते नाही सांगू शकत महाभारत.
गणपती बाप्पाने ते किती दिवसात पूर्ण केलं होतं?
दहा.
दहा दिवसात पूर्ण केलं होतं.
बरोबर आहे.
बरोबर उत्तर आहे. अंदाजे टोला लावला पण बरोबर निघाला. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं.
दहा दिवस गणपती बाप्पा असं अंदाजे मारून दिलं म्हणजे
गणपती बाप्पांनी सरसकट दहा दिवस न उठता जागेवरून ते महाकाव्य लिहिलेलं आहे महाभारत. व्यास ऋषींना एक प्रचंड बुद्धिमत्ता असलेली व्यक्ती हवी होती, त्यासाठी त्यांनी खूप तप केला आणि भगवान शंकराला प्रसन्न केलं आणि विचारलं की हे काम कोण करू शकतं. त्यावेळेला श्री गणेश यांचं नाव भगवानांनी सुचवलं आणि मग या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यांनी काव्य लिहिलं, महाकाव्य. पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे की गणपतीची दोन सिद्धरूप आपण म्हणतो, त्यांची नावं काय? गणपती बाप्पाची दोन सिद्धरूप आहेत आपण म्हणतो, त्यांचं नाव काय? कुणाला काही अंदाजा? चुकलं तरी चालेल. नाही.
एकदंत.
हा,
बरोबर आहे. अरे देवा. विघ्नहर्ता, एकदंत, वक्रतुंड.
वक्रतुंड
नाही.
एकदंत एक आहे आणि अजून एक सिद्धरूप कोणतं आहे? सिद्धिविनायकचा. सिद्धिविनायकचा सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर. पण दोघीकडनं मला अपेक्षित, म्हणजे एकीकडनं अपेक्षित होतं उत्तर.
ठीक आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठीच घेऊयात. जसं की तुम्ही पहिले एका प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, ते आपण न धरता नवीन प्रश्न तुम्हाला सुचवूयात. तुमचं नाव काय?
माझं नाव चंचल कोल्हे.
अरे वा, ठीक आहे. मग ताई, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे की गणपती बाप्पाच्या बायकोची आणि त्यांच्या मुलांची.
नाही माहिती.
बायकोची नावे रिद्धी सिद्धी आणि मुलाची नावे शुभलाभ.
बरोबर आहे. बायकोची नाव आहे रिद्धी सिद्धी, मुलाची नाव आहे शुभलाभ. गणपती बाप्पाला एक मुलगी आहे, तेच नाव गणपती मुलगी नाही.
संतोषी माता.
अगदी बरोबर. संतोषी माता ही गणपती बाप्पाची मुलगी आहे. माहिती होतं का कुणाला? हिला माहिती होतं बघा. बरोबर उत्तर आहे. गणपती बाप्पाला दोन मुलं एक मुलगी होती, मुलीचं नाव संतोषी माता. हा, पुढचा प्रश्न तुझ्यासाठी असा आहे की गणपती बाप्पाचं वाहन काय?
उंदीर.
गणपती बाप्पाला मोदक का बरं आवडतात?
मी सांगू मी सांगू
गणपती बाप्पाला मोदक का आवडतात?
ते परशुरामाने दात काढला होता, त्याच्यानंतर त्यांना खायला येऊ लागलं, तर त्यामुळं मोदक बनवले होते. मोदक हा नरम असतो, त्यामुळं मोदक आवडतात गणपती बाप्पाला.
ठीक आहे, आपण हे एक उत्तर ग्राह्य धरूयात. गणपती बाप्पाला मोदक यासाठी आवडतात कारण की आई, त्यांची आई जे पार्वती आई मोदक खूप छान बनवतात. आणि जसं की तुम्ही आता सांगितलं, अशा दोन प्रश्नांची आपण ह्या दोन गोष्टी घेऊ शकतो. ठीक आहे. दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की गणपती बाप्पाला त्यांच्या वडिलांचं नाव काय,
महादेव,
त्यांचं वाहन?
अं, नंदी.
किती प्रश्न झाले?
चार.
ताईंनी आतापर्यंत बरोबर उत्तरं दिली आहेत, पण मी तुम्हाला दोन प्रश्न सोपे विचारलेत, त्यातले चार झालेत.
चार झाले.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पाला एकदंत का म्हणतात?
एक दात असल्यामुळे. परशुरामाने अं, ते दात अं, लढाईत काढला होता, मग एकच दात राहिला होता म्हणून एक दंत म्हणतात.
तुमचं नाव काय?
अनिता प्रकाश पांढरे.
आणि तर ताईंनी आणखी दुसरी साडीची बाजी मारली आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. काकू, आपण किती वर्ष झाले आतापर्यंत इथे गणपती बसवतो?
चार वर्ष झाली.
चार वर्षापासून. सगळ्या या गोष्टी महिला मंडळच हँडल करतं.
हो हो, लहान मुलं आणि महिला.
खेळ वगैरे काय काय होत असतं आपल्या मंडळात?
खेळ, संगीत खुर्ची, ते लिंबू चमचा वगैरे असं खो खो वगैरे करतात.
तर आता आपण सध्या जिथे आलेलो होतो श्री संत ज्ञानेश्वर कॉलनी, सिडको एन टू इथे एक छानपैकी अ, भाग्याचा श्री गणेशा हा खेळ आपण खेळलेला आहे. दोन जणींनी यामध्ये येवला पैठणी यांच्याकडनं जे आपल्याला गिफ्ट मिळतं, एक छान पैठणी साडी ती जिंकलेली आहे. MCN NEWSने हा आपल्यासाठी शो घेतलेला आहे. याचे को-पावर्ड बाय छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि गिफ्ट पार्टनर आहे स्पेशल येवला पैठणी दालन यांच्याकडनं. तुम्ही दोघी प्लीज समोर या. तुम्हाला दोघींनीही साडी जिंकलेली आहे, पण MCN NEWS तर्फे येवला पैठणी एक छान सुंदर साडी या दोघींनाही गिफ्ट करतोय. तुमचं दोघींचं खूप खूप अभिनंदन आणि दोघींसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. ही साडी तुम्हाला. एकदा आपण फोटो काढूयात, मग साडी काढूयात. नाही, दुसऱ्या मंडळात द्यावं लागेल. हा, दोन दोन साड्या प्रत्येक मंडळात. तुमच्या दोघींचंही खूप खूप अभिनंदन. कसं वाटतंय शो शो जिंकून तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
छान.
ह्याच्या आधी असे शो झालेत का आपल्या कॉलनीमध्ये?
नाही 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 झालं पहिलं.
एक एक छान येवला पैठणी तुम्हाला येवला पैठणी दालन यांच्याकडनं गिफ्ट करण्यात आलेली आहे आणि या शोच्या तुम्ही विजेता झालेले आहात. आम्ही पुढच्या वर्षी पुन्हा एकदा छान शो घेऊन येऊ तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्हाला MCN NEWS तर्फे खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय सांगायचं आहे गणपती बाप्पाबद्दल?
गणपती बाप्पाबद्दल की कार्यक्रम घेतला, खूप चांगलं वाटलं आम्हाला. आम्ही पहिल्यांदाच कार्यक्रमामध्ये आलो, <laughs> चांगलं वाटलं. धन्यवाद.
गणपती बाप्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
न- असं गणपतीचा सण जो आहे हा कसा असतो, स- अ, श्रद्धेने भावनेने सगळ्यांनी अ, सगळ्यांनी सोबत केला पाहिजे. सगळ्यांनी गणपतीची पूजा वगैरे केली पाहिजे आणि सगळ्यांनी एक साथ सोबत येऊन गणपतीला अ, आव्हान केलं पाहिजे सगळ्यांना आणि गणपतीचा आदरही केला पाहिजे. याच्यासाठी गणपती हा सण साजरा केला जातो.
दोघी साड्या जिंकल्यात, यावर एकदा होऊन जाऊ द्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.